नमस्कार, Sneh Swaadमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. आता आषाढ आता सुरू झाला आहे, तर आषाढला काहीतरी आपण गोडधोडाचा आपण तळणीचे पदार्थ करतोच, तर त्यासाठीच आज मी तुम्हाला आषाढ स्पेशल कापण्या कशा करायचं हे तुम्हाला दाखवणार आहे. अगदी सहज आणि एकदम सोपे आहेत, तर त्यामुळे आपण जास्त वेळ घालूया नको, लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी भांड्यामध्ये अर्धा कप इथे मी पाणी घेणार आहे. अर्धा कप आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर एक वाटी गूळ घालायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला जास्त पाणी घ्यायचं नाही, अर्धी वाटी पाणी आणि एक वाटी गूळ असं हे प्रमाण घ्यायचं आहे. आणि हे फक्त आपल्याला असं चांगलं असं वितळून घ्यायचं आहे. गुळाला अजिबात असं आपल्याला उकळी वगैरे काय काढायची नाही आहे, फक्त गूळ चांगला वितळला गेला पाहिजे, चांगलं ते पाणी जे आहे ते गुळाचं पाणी तयार व्हायला पाहिजे, इतकंच आपल्याला करायचं आहे. आणि लो फ्लेमवरती असं आपल्याला चांगलं असं ढवळत राहायचं आहे. हे बघा, चमच्याच्या साहाय्याने जर असे गुळाचे जर असे खडे असतील तर असे मोडत राहायचे आणि असं ढवळत राहायचं आहे, जेणेकरून गूळ पटकन वितळेल. हे बघा, इथे पूर्णपणे असं गूळ असं वितळलेलं आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला गुळाचा पाक वगैरे काय करायचं नाही आहे, फक्त आपल्याला गुळाचं पाणी करायचं आहे. आता हे मिश्रण पूर्ण आपण असं थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण पुढची आता जी आपली स्टेप करायची ते आपण करायची आहे. हे बघा, मस्तपैकी असं पूर्ण गूळ असं वितळलेलं आहे. गॅस इथे मी बंद करते आणि हे पूर्ण असं थंड व्हायला ठेवून देते मी. त्यानंतर एका बाउलमध्ये आपण 2 वाटी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धी वाटी बेसन घेतलं आहे. रवा मी 2 चमचे घेतलेला आहे. त्यानंतर आपण ह्यामध्ये सुंठ पावडर घालणार आहोत. सुंठ पावडर इथे मी 1 चमचा घालते. तुम्ही इथे वेलची पावडर घातला, जायफळ पावडर घातला तरीसुद्धा चालेल. इथेही मी बडीशेप जी आहे मिक्सरमध्ये अशी क्रश करून घेतलेली आहे, 1 चमचा बडीशेप. आणि मीठ आपल्याला चवीप्रमाणे घालायचं आहे. हे आता सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. इथे मी सगळं चांगलं असं चांगलं मिक्स करून घेते. हे बघा, आता ह्यामध्ये आपल्याला तूप किंवा तेल घालायचं आहे. आता इथे मी तेल घालते, 2 चमचे इथे मी गरम कडकडीत असं तेल घातलेलं आहे. तुम्ही तूप घातलात तरीसुद्धा चालेल.
त्यानंतर असं चमच्याच्या साहाय्याने हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने जर तुम्ही मिक्स करायला जाल तर चांगलाच हात तुमचा भाजेल, कारण आपण गरम गरम ह्यामध्ये तेल घातलेलं आहे. हे असं सगळं चांगलं असं मिक्स करून घेऊया आपण. त्यानंतर हे जे पाणी जे आपण केलेलं होतं गुळाचं पाणी, ते घालून आपण हे सगळं पीठ असं चांगलं मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, पाणी घालताना जरा थोडं थोडंसंच पाणी घाला आणि आपल्याला चांगलं असं पीठ मळायचं आहे. चपातीचं आपण जसं पीठ मळतो तसंच पीठ मळायचं आहे, पण आपल्याला हे पीठ घट्टसर ठेवायचं आहे, पातळ पीठ असं आपल्याला करायचं नाही आहे. त्यामुळे तुम्ही अंदाज घेत घेत तुम्ही पाणी हे करा, घाला. ऑलमोस्ट मला इथे सगळंच पाणी इथे मी यूज केलं होतं. जसं आपण आता शंकरपाळीचं पीठ कसं मळतो सेम त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळायचं आहे. हे बघा, आता एवढंच पाणी शिल्लक राहिलं आहे, त्यातलं सुद्धा मी पाणी घेते आणि अगदी असं घट्टसर असं आपल्याला तो जो गोळा आहे तो असा मळून घ्यायचा आहे. इथे माझं पूर्ण पीठ असं मळून झालेलं आहे, हे बघा, आणि अगदी घट्टसर असं मी मळलेलं आहे ते पीठ. सेम जसं आपण शंकरपाळी करतो ना सेम तसंच करायचं आहे. हे बघा किती घट्टसर आहे, इतकं घट्टसर आपल्याला हे पीठ हवं आहे. आता हे मी 15 ते 20 मिनिटं इथे मी साईडला ठेवणार आहे. 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत. हे बघा, पीठ मस्त की असं मुरलं आहे त्याच्यामध्ये आणि परत एकदा असं सहज असं मळून घेते. आता आपण ह्याचे दोन पोर्शन करून घेऊया आणि एक पूर्ण असं जो आपण जो गोळा असा काढून घेतलाय तो असा चांगला मी असं हाताने रगडून रगडून त्याचा असा गोळा तयार करते, कारण आपल्याला आता हे लाटायचं आहे. एक्स्ट्रा जो भाग आहे तो इथे मी काढलेला आहे. आणि हे बघा, जसं आता आपण पुऱ्या करताना जसं आपण पीठ हे करतो, पीठ जसं आपण लाटतो तसंच आपल्याला ते लाटायचं आहे. आता हे जेव्हा पीठ आता आपण घेतलेलं आहे तेव्हा खाली आपण कोणतं पीठ लावायचं नाही आहे, तांदळाच्या पिठात किंवा मैद्याच्या पिठात वगैरे कशात घोळवायचं नाही आहे किंवा तेल बिल काहीच लावायचं नाही. असंच आपल्याला हे पोळपाटावरती हे आपल्याला लाटायचं आहे. आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे आता कसं लाटलं जाईल, पण हे एकदम अगदी मस्त लाटलं जातं आणि अगदी सहज लाटलं जातं, कारण ह्यामध्ये आपण तेल घातलेलं आहे गरम गरम. आता हे बघा, आता वरच्या साईडला आपण काय करायचं आहे, खसखस टाकायची आहे. ही बघा, इथे मी खसखस घेतलेली आहे. खसखस अशी सगळीकडे अशी वरून अशी पसरवायची आहे.
अगदी सोपी रेसिपी आहे, सहज बनवाल तुम्ही. हे बघा, आता आपण हे परत एकदा असं सगळं लाटून घेऊया. जिथे कुठे राहिली दिसते मला असं खसखस, तिथे मी सगळीकडे अशी लावते आणि लाटणीच्या साहाय्याने आपण ते असं चांगलंसं लाटून घेऊया. आणि लाटताना सुद्धा लक्षात ठेवायचं आहे, हे पातळ हे करायचं नाही आहे, थोडंसं घट्टसरच हे आपल्याला पाहिजे, जाडसरच जरा पाहिजे. हे बघा, इथे माझं पूर्ण लाटून असं झालेलं आहे, तुम्ही बघतच असाल. अजिबात असं मी जाड पण ठेवलं नाही आणि अगदी पातळसुद्धा नाही. त्याची लेअर बघा. आता सुरीच्या साहाय्याने मी इथे अशी ह्याचे पीस इथे करून घेणार आहे. सेम जसं मी तुम्हाला सांगितलं शंकरपाळी आपण करतो सेम तसंच आहे, फक्त ह्या गोड शंकरपाळ्या आहेत आणि आपण ज्या करतो त्या आपण खाऱ्या करतो किंवा तिखट वगैरे करतो. तुम्हाला ज्या आकाराचे तुम्हाला ह्या शंकरपाळ्या म्हणजे कापण्या ज्या तुम्हाला पाडायच्या त्या आकारात तुम्ही त्या पाडू शकता. हे बघा, अगदी जाडसुद्धा नाही आणि अशा पातळसुद्धा नाही आहेत, एकदम परफेक्ट आहे एकदम. आता सर्व जे मी इथे कापून घेतलेले आहेत हे बघा, आता हे सर्व आपण तळून घ्यायचे आहेत. तळण्यासाठी इथे मी तेल ऑलरेडी गरम करून ठेवलेलं होतं. तर आता आपण एक एक करत हे सर्व आपण तेलामध्ये सोडायचं आहे. तर तेला जेव्हा आपण सोडू तेव्हा तेलाची जी फ्लेम आहे ती आपल्याला कमीच ठेवायची आहे. जर तुम्ही हाय फ्लेमवरती जर हे तळलात तर ते पटकन करपतील आणि ते शिजणार नाही आणि आतून ते कच्च्या राहतील. तर त्यामुळे आपल्याला तळताना गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. इथे मी सर्व असे एक एक असे इथे टाकते. हे बघा, आता हे असं मी चमच्याच्या साहाय्याने सर्व असे मी मोकळे करून घेते, जेणेकरून ते असे चिकटू नये म्हणून. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपल्याला हे मंद गॅसवरतीच आपल्याला तळायचे आहे, एकदम तुम्ही हाय फ्लेम ठेवू नका, कारण हे पटकन तळले जातात आणि मग ते वरून तुमचा तो जो कलर आहे तो चेंज होणार आणि आतमध्ये त्या कच्च्या राहणार. आपण हे आता जे शंकरपाळ्या ज्या कापण्या ज्या आहेत ह्या त्या आपण आता तळून घेणारच आहोत. पण त्याआधी तुम्ही sneh swaadचा तुम्ही खोबऱ्याची वडी हा व्हिडिओ बघितला नसाल तर नक्की बघा. सध्या हा व्हिडिओ खूप व्हायरल होतोय, खूप लोकं हा व्हिडिओ बघतायत, खूप लोकांना हा व्हिडिओ आवडतोय. जर तुम्ही हा व्हिडिओ बघितला नसेल तर आत्ताच मी तुम्हाला इथे लिंक टाकते, तिथे जाऊन तुम्ही तो पहिला व्हिडिओ बघा आणि तुमची प्रतिक्रिया त्या व्हिडिओच्या खाली द्यायला विसरू नका. मंद गॅसवरती आपल्याला हे तळायचे आहे, तर त्यामुळे आपल्याला खूप पेशन्स ठेवायला पाहिजे. जर तुम्ही म्हणत असाल की तुम्हाला खूप घाई असेल आणि जर तुम्ही फास्ट तळलात तर फक्त ते वरून फक्त त्याचा कलर चेंज होईल, पण आतमध्ये त्या कच्चे असणार. जर तुम्हाला ते चांगले हवे असतील, खुसखुशीत हवे असतील तर तुम्हाला पेशन्स हे ठेवायलाच पाहिजे. शेवटी सबर का फल मीठा होत आहे.
पेशन्स ठेवा, तळू दे त्याला, एकदम सावकाश तळू देत, खूप छान लागतात. आता आपण जरासे परतून बघूया. मस्त की आता गोल्डन ब्राऊन होत आहेत. हे बघा, आता इथे तुम्ही बघतच असाल की पहिले कसे असे ते तरंगत होते, आता सर्व असे ते खाली आता इथे बसलेले आहे. याचा अर्थ जी आपण तळण्याची जी प्रोसेस आहे ते अगदी परफेक्ट झालेली आहे. मस्तपैकी असे तळले गेलेले आहेत. आता आपण हे काढून घ्यायचे. कलरसुद्धा मस्त की चेंज झालेला आहे. इथे तुम्ही बघतच असाल, बघा कसे मस्त की लेअरसुद्धा सुटलेले आहेत त्याला. हे आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. इथे आपले आषाढ स्पेशल कापण्या बनवून तयार झालेले आहेत. अगदी मस्त खुसखुशीत आणि मस्त चवीला लागतात, तर तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा मस्त की त्याचे असे लेयर्स पडलेले आहेत, खूप छान लागतात. लहान मुलांना तर नक्कीच आवडतील कारण गोड आहेत आणि ह्याचा कलर असाच येतो, कारण आपण ह्यामध्ये गूळ आपण मिक्स केलेला आहे, त्यामुळे ह्याचा कलर असाच येतो. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल हे करपले आहेत का, तर हे करपलेला नाही आहे, तर ह्याचा कलरच असा असतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि sneh swaad सबस्क्राईब केला नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. आणि आषाढ स्पेशल तुम्हाला अजून कोणत्या कोणत्या रेसिपी बघायला आवडतील ह्या मला सांगायला विसरू नका. धन्यवाद.